मग नाव जगन्नाथ भगवान.
जगन्नाथ भगवान इच्छे.
हा.
राहणार?
कोठा जागीर. मीठ आणि थोडंफार काही बी खाजाय मागून बी द्या मिरच्याचं बी बी इथले मिरच्या आहेत का?
पहिले काय रोज होतं मग?
हा.
काय रोज होतं पहिले तुमच्याकडे?
तेव्हा 2 रुपये होता रोज.
हो का? तुमची वय किती आता?
वय आता असेल 60 वर्ष.
नाही, जास्त अजून. 60 कशी?
हा. वर असेल म्हणा.
70 असेल, 70च्या पुढं.
हा हा असेल.
70-75.
पहिले जनावर होते का तुमच्याकडे पहिले?
कोणते?
हे जनावर.
हे ढोरं ना मग.
हां.
हा, ढोर हा.
ढोरं.
होते होते ना. मग जनावर आहे ना, चालत आहे शेती करणं. हे वावर सगळे नांगरून गेले मी एक ठेरा.
बाबा.
म्हणजे सोबतीला एक.
पहिले पहिले किती जमीन होती तुमच्याकडे?
पहिली आम्ही 5-6 एकर वाढवली.
हो का?
हा, पहिल्या ना 25 एक एकर होती समजा.
50 एक एकर झाला.
अच्छा, आता?
आता वाढली ना 5-6 एकर.
अच्छा.
तिथलीच जमीन आहे. बैल नांगरा नांगरा जाऊ तिथली जमीन.
तुमचं नाव काय बाबा, पूर्ण सांगा.